बाई नाही तर राहू द्या ना, तुमच्या मागं घाई आहे आज.
नाही हो नाही इन बाई, गाई खायची गाई गी गाई नाही. <laughs> चला ना माय, घर दिसते त्या निमित्तानं. हं? चालू. ते रश्मीला घे ना, रश्मी कुठे? आणि हे आमच्या मीनाची भावजाई येलाय ना माय, तिला घेतो ना. सुषमा वहिनी येलाय ना.
हो म्हणून तुला म्हणून राहिली लय जणी आहेत ना, मग का सगळेच नेतो का? <laughs>
मग काय होऊन राहिलं, काही बोलतं काय? चल हा चला येईन बाई. माय रश्मी कुठे गुतली?
ते बाई आता काय सारे इकून तिकून नातेच भेटून राहिले तिले. तिची वहिनी आहे ना <laughs> ते आशा बाई, तिची वहिनी आहे ना माय, ते बसली ते बोलून राहिल्या.
हो. <laughs>
हो मै सूनच येते बाई ते. हो चांगलं ना रश्मी ना. कुठं चालले तुम्ही? <laughs> अहो म्हणता कुठे नाही, हे रश्मीच्या मावशी म्हणतात चहा प्यायला चला. राहू दे ना, आता जेवणच करायला लागतात ना.
टाइम आहे मग अजून, माणसाच्या असं पंक्ता चालू आहेत. बाद नेतो आणि आणतो मी येले. घर दिसते मग जेवण झाले की निघतोय म्हणतात, मग मग जायची बे काही करतील. मग आला गावात आणि घरी नाही नेलं साजरं लागते का? नाही मी नेतो येले एका बरी सुपसुपरीत दिन, चहा नाही घेतला तर भुका मोड होतीन तर. <laughs>
बरं पहा मग. का बाई सुनंदा नाही आली? फोन नव्हता केला का तिले? केलता ना, येऊन राहिली ना, उशीर झाला म्हणे, येऊन राहिली. आता त्याचा फोन उशीर उशीर होते म्हणे, म्हटलं हो दे ये. निघाला असेल काही काम, येतो म्हणे ना. बरं बाई आता जेवण घेऊन झाले की आम्ही निघतो. हा थांब ना. <laughs> तुम्ही थांबा ना रश्मीची आई. हा नाही बाई <laughs> आमचं नाही होत माय थांबणं. आता हे निरा फिरस्तीच काम आहे ना बाई, तुमच्या घरी आलो <laughs> आता इकडे आणि चालूच राहते मग घरचं जसं हे होते ना. हो हो बाई मग काय तर, पण होती येणं बी अर्जंट होतं ना. <laughs> हो मग काय तर माय, ते फोन केला बाईनच फोन केला माय, तर येणं तर कामच होतं आम्हाला. <laughs> मम्मी कार्यक्रम कसा झाला ग, छान झाला की नाही? हा माय बाई कार्यक्रम काय पाहा लागते माय, लय साजरा. <laughs> घर बघितलं का? हो माय बाई वदरलं खालचं समजा बघ पाहिलं, ते तिकडे नेलं ते जुन्या घरातही नेलं दाखवले तो जेठानीनं. हो त्यांना तर खूपच आनंद झाला, त्यांचं आयुष्यच तर इकडेच गेलं ना का. बघितलं ना ते जुनं कसं आहे तर, ते एवढं डेंजर होतं. आता तरी जरासं व्यवस्थित झालं. पहिले तर म्हणजे बस असं वाकूनच जावं लागत होतं आणि पूर्ण असं कुळाचं होतं. मातीच्या भिंती सुद्धा नव्हत्या, एकच घर आल्या फक्त मातीच्या भिंती होत्या मम्मी. ते समोरचं जे आहे की नाही वस्त्री वस्त्री म्हणायचे सगळं कुळाचं होतं, म्हणजे पराठीच्या काळ्यांचं. <laughs> हो बाई सांगलं त्या बाईनं मला. <laughs> हो त्यांना खूप आनंद झाला. <laughs> आमच्यामुळे झालं, नाही तर काय सगळं त्यांच्या बांधणं होत होतं. माझ्या घरचं किती पैसे दिले माहिती आहे का आमच्या घरच्यांनी? मग मी म्हणतो सगळं इकडचंच आहे. त्यांच्याजवळ काय आहे ना, काय लावून ते घरकुल भेटलं तेवढं चालू त्यांचं. आता बघ ना बंगलाच झाला ना. हा आता एक खोली बांधतो दोन खोल्या बांधतो चालू होतं. पण आम्ही पुढाकार घेतल्यावर मग काय आहे? <laughs> हो बाई तसंच असते मग, सगळे मिळूनच होत असते. घर का कोणाचं एकाच असते का? तो लई त्याचंही समजायचं, घर समजायचंच असते. <laughs> बरं झालं पण साजरं झालं, दोघीचाही वापर मस्त निघते आता. हा? <laughs> आम्ही कशाला येतो इथं राहायला, मला काय करायला लागते? तसं म्हणत नाही बाई, घर आहे तुला बी. <laughs> जे की नको येऊ तरी हो म्हणा.
तेवढं तर बल्ल समजते आमच्या बंदाले. नाही आता शिकवते, लहानपणी शिकवायला काय चालतं पोरीला.
चाल ना मंदा, तोही चाल ना.
हो, नाही नाही बापा, मी नाही येत. सगळं आवरा लागते ना.
<laughs> हो माय बाई, आवरा तर लागतेच माय. नाही आता तू तर इकडे बसेल होती जशी, म्हणून म्हटलं माय चालतं नाही मा घरी बस, चाल सरबत गिरबत करतो.
नाही, काही येत नाही, खूप दमली मी पण काही येत नाही. ते पूजा किती वेळ चालली? आणि ते काय मी जाडा जाडा शालू घातला होता, खूप गरमी होत होती बापा. आणि ते होमाजवळ बसली त्याची गरमी उलट काढून टाकलं मी ते. राहू द्या लागत होतं बाई, साजरा लागते साडी दिवसभर, पाहुणे रावणे आहेत, हा घरचा कार्यक्रम आहे, तर साजरी साडी गिडी नवी साजरा लागते आहे. डरेस तर काय हमेशाच घालता तुम्ही, आणि साडीच घाला लागत होती, घाल जाय दुसरी अशी कोणती तुझ्याजवळ ते घाल, एखादी पतली चितली घाल, पण साडी घाल, साजरा लागते. किती सारे पाहुणे येणार. मी नाही घालत ग, काय मला कुठं पाहुण्याच्या पुढे जायला लागते, मलाच काय करायला लागते, मी नाही घालत, माझ्या जीवावर आहे तिथे. <laughs> हो बाई, ते आम्हा पोरीले बाई साडीनं गरमीच होते बाई आज. <laughs> बाई सुनी बाई काही घालत नाही, म्हणा लागते दिले मग लय घालते माय बाई. आणि ते त्याच्या साड्या घाल्या ना आपल्या ह्यात लय फरक आहे माय बाई. <laughs> एक जुनी राहते माय, ते लय नारं काम राहते माय घरी असंच आहे बाई. बरं माय सुनीलेच काय म्हणा, आपली पोरगीच नाही घालत, आमची रश्मी <laughs> ती तशीच आहे. <laughs> नाही हमेशा नाही घालत ते, पण काही कार्यक्रम असला कोणी या जायचं असलं की घालते मग. हा आपल्याला सांगायचं काम नाही पडत ना, मग लगेच स्वतःच करते. हो <laughs> आणि तसं रोज मी काही म्हणत नाही, काही करा जा. आमची मोहिनी तरी हमेशा साड्या घालते. बस झाला बाई, इथं नको कौतुक सुरू करू त्या सुनायचं. <laughs> जा ये त्या शांताबाईच्या घरून चहा पिऊन ये, त्या उभ्या आहेत तर. हो मा चला माय बाई, हो अजून जेवायचं होईन आणि मग माय आमची निघायची घाई होईन, आणि चला बाई मग जाऊन येऊ मग. <laughs> नाही तर तुम्हाला तर म्हणलं राहू द्या, आज लय घाई आहे तर तुम्हाला होती राहा लागते.
येऊ ना बाई घंटा भरात, नाही तर मग तुम्ही चालल्या गेल्या की मग मला गमणार नाही. मला वाटेन सांग बाई आल्या काही कारणाला निमित्त आपण घराला काही नेलं नाही. कशी दिसून राहिली लेक मी, कोणाला विचारू? हा, चालते ती राणी आहे, राणीला विचारतो. ए राणी, राणी ग, चला बस करे. मा चष्मा लेकाचा घरीच राहिला, मला गॉगल शिवाय मजा येत नाही ना. श्रावणी आली असेल ना, अच्छा आता तर दिसली मले मंगा. श्रावणी आली असेल. त्या एवढा अंग धुतलं चांगलं, गॉगल घरीच ठेवला. काय लागला लेकाचा, त्या पावडर लावता लावता राहिला तो पलंगाच्या पलंगावरच. जाऊ दे. हे कोण होईल लेक? लय पाहुणे आले वाटते पिंकीच्या घरी. ऐ किसन्या, बरं आला तू. ओय, मी पाहूनच राहिलती कोणाला ना कोणाले. ओय! कशी दिसून राहिली तू ये बाई. ते काय घातलं काय ते काही नाही तर म्हणलं कोणी पाहुणी बघ होय का? पिंकी, एवढा पांढरा पांढरा ड्रेस कसा दिसून राहिला? चांगला नाही दिसून राहिला का?
<laughs> चांगला. अहो तू पांढरी भूतीन दिसून राहिली. शानपट्या करू नको किसन्या, मी तुला विचारलं नाही. पण मी सांगतो ना, अंधारात दिसू नको मले. बापा रे, <laughs> पांढरा भूत आला, पांढरा भूत. शानपट्या करू नको. आणि तू कोणता ढंगाचा दिसून राहिला बे? हा, चालला ते टोपी मोपी घेऊन. का तुला थंडी वाजून राहिली का एवढी? <laughs> स्टाईल आहे ती स्टाईल. विंटर सीझन चालू आहे ना, विंटर तुला समजते का? हिवाळा, हिवाळा. हा, विंटर सीझन मध्ये टोपी घालायची फॅशन आहे, फॅशन. तुला काय व? माझा ड्रेस पाहिला का? यंदाच्या दिवाळीचा आहे ना, मामाच्या घरचा. काय झाक दिसून राहिला की नाही? ये पाय इकडे इकडे, यांना जवळ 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 ये इकडे. भामटे वास घेणं, एवढा सेंट मारला ना. बापा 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 बापा. माई आजी बाजीवर होती निचेल. माई आजी धागाला. माई आजी म्हणते, ओय काय वास येऊन राहिला, काय वास येऊन राहिला. <laughs> माई आई येलो, मी पळालो घरातून. एवढा तर सेंट मारला पिंके, कसा दिसून राहिला मी? सर्कशीतला जोकर. <laughs> तुला भूतीन म्हटलं म्हणून राग आला का व? जाऊ दे, तू तू माणूसच दिसतो. नाही नाही, साधा सुद्धा माणूस नाही, तू माणूस बाई आहेस बाप्पा. <laughs> पण सांग ना व, मी कसा दिसतो सांग ना व. बोल नको माझ्या संग पांचटल्या. आणि पहिल्या पंक्तीत जेवायला बसायचं नाही, चारच झाल्यावर जेवजो, नाही तर आला की नुसतं खायची पडते. राणी इकडे आहे का?
हा पिंकी दीदी. वाव, किती छान दिसते ग तू, वन पीस घातला, खूप छान.
हो ना, <laughs> चांगली दिसून राहिली की नाही राणी? बरं मी <laughs> मस्त दिसून राहिली की नाही?
हा, आणि तू ते वेण्या घातल्या ना तर खूप छान दिसते ग दीदी. <laughs>
हा, बरं बांधले ते, बरं बांधले त्या घेता. आता घेत्या वळू वळू तुला कांद्याला बरं होते व पिंके मले. हा, नाहीतर ते बुची तुझ्या हातात येतच नसत जाय मला. आता हे बरं केलं. चला जाय जाय. तुला बोलावलं का घरच्या कार्यक्रमाला? तुला बोलायला आलतं का कोणी? मी बोलायला आलती का तुले? हा, चालला, बोलायला नाही ना काही नाही बिनमनानं. अन कोणी सांगितलं तुले? काही या लागत नाही माघारच्या कार्यक्रमाला, तू चालला जाय. कशी आहेस व? मी तुला दोस्त नाही का? मला तुला आई आलती माघारी सांगायला, तो आईनं सांगितलं चुलीला आवतन समजे जण जेवायला या, म्हणून आलो मी. जाय, त्याने बोलावलं म्हणून काय झालं? मला मीना काकून बोलावलं. मीना काकू, मी आलो. फुक्कट खायले, फुक्कट खाऊ.
अगं पिंकी दीदी, जाऊ दे ना ग त्याला, तशी का म्हणते का? ये रे, ये रे कृष्णा दादा ये. अरे अजून वेळ आहे, पूजा चालू आहे ना तिकडे, तर वेळ आहे अजून जेवणाला. तुला नाश्ता करायचा आहे का? शेव खातो का तू? शेव तिथे रात्रीच तयार झाले, शेव आणि वडी ते रात्रीच झालं, मी खाल्लं. तू खातो का?
आ, हो. ऐ, वळ बाजूले पांढरा बोतीन. <laughs> नाही राणी, मला भूक नाही लागली. तुमचा नाश्ता झाला का सर्वांचा? सर्वांनी केला का? सर्वांनी खाल्लं?
नाही, सर्वांनी मला नाही माहिती, पण मी आणि पिंकी दीदीने खाल्लं. आम्ही छोट्या छोट्या मुलांनी खाल्लं ना रे.
हो का? श्रावणी नाही दिसून राहिली लेक, श्रावणी कुठे गेली? असं हे पांढरं बगळं आज निळं होऊन याच्यासाठी आलं, श्रावणीला शोधायसाठी नाही. ओय ए चुप, आगे बढ़, आगे बढ़. किसन्या, हिटकावू नको, विसरू नको, तू माझ्या घरी ये. चुप ना व. तू केवढी, ते याने घातल्या केवढ्या, तो डरेस लोकांचा मागून आणून घातला. अंग झाडाचं काम नाही आता, ते डरेसच झाडला जाते. <laughs> बरं झालं, आता मुरली काकाचे फळाचा खर्च वाचला. आता तिले फळा घ्यायचं कामच नाही. पिंकी चालली की सारं घर झाडला जाते, अंगण झाडला जाते. अ पिंकी, माघारी चाल गं, माई आईले लय झाडा लागते व, लय कंबर दुखते तिची. तुला काय एक चक्कर मारला की झालं, सारं घर झाडून निघते. <laughs> किसन्या, जाऊ दे, मी आता येते. <laughs> बरं, श्रावणी नाही दिसली का? श्रावणी दीदी दिसली नाही? तुझी दीदी <laughs> दिसली नाही? नाही. आगाऊ, हलकट, चपट्या नाकाचं, हबस काय करते जास्तीचं. काय काही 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 गोष्टी कानावर येतात, खूप लोक विचित्र बोलतात. का कर दिसली नाही? कुठं गेली का श्रावणी? झोपली का? तयारी करून राहिली का ती? अरे भामट्या नाकाच्या, श्रावणी दीदी आलीच नाही, तिची पेपर आहे, त्याच्यासारखी रिकाम टेकडी नाही आहे ते. आ? म्हणजे श्रावणी आली नाही का कार्यक्रमाला? पण आशा आत्या तर दिसली मला. मग आशा आत्या एकटी नाही येऊ शकत का? ते मामा आणि ते आत्या आली फक्त, श्रावणी दीदी आली नाही. घेतले तसं. किती मोठं साबण लावलं लावलं, सकवून अंग धुतलं. इतकं रानं वसई पडेल लोक अंग घातलं किती अंग चुनचुन करून राहिलं मले मला माहित. एवढं हिव होतं, पाणी तपेल नव्हतं तरी थंडगार पाण्यानं मी इतकं अंग घासू घासू अंग धुतलं. आणि श्रावणी दीदी आली नाही. श्रावणीचं कसं झालं आता? फालतू अंग धुतलं, पावडरी वाया गेली, एवढा मोठा शेंट मारला. आता घरी गेल्यावर आई मला मारते.